रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं अंबा मातेचं भजन आहे, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या सोमवारी देवी निघाली कैलासावरी. आठा दिवसाच्या सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाढते पार्वती माय ग, जोगवा वाढते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाढते तुळजा माय ग, जोगवा वाढते तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठ दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. आठ दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढते रुक्मिणी माय ग, जोगवा वाढते रुक्मिणी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. आठ दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढते अनुसुया माय ग, जोगवा वाढते अनुसुया माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. आठ दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, जोगवा वाढते लक्ष्मी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठा दिवसाच्या शनिवारी देवी निघाली लंकापुरी. आठा दिवसाच्या शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाढते अंजनी माय ग, जोगवा वाढते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या रविवारी देवी निघाली हो जेजुरी. आठा दिवसाच्या रविवारी देवी निघाली हो जेजुरी. जोगवा वाढते म्हाळसा माय ग, जोगवा वाढते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. जय अंबा माता की जय. धन्यवाद.